अरे मी आहे बाळू कोळगीची नात.
हा.
तसा खाते काळीचाच भात, पण ते अजय कळंबटी आहेत ना, त्यांच्या बकऱ्यातली पान सुपारी खायला माझे दात आहेत दात. एकटी चालत रस्ते नाही, एकटी चालत रस्ते नाही.
हा.
ते नितेश शिंदे खारात मला कसे म्हणाले, मावशे बस की का दारात.
हा.
कशाला?
पण पुढे जाऊन बघते तर काय,
कोंबल्या कोयला.
काय?
बाक्या भावा अख्ख्या नवऱ्या गावातल्या लवर त्यांच्या घरात.
हा.
मग तशीच झाली पुढे, तशीच झाली पुढे, धरला शुभम शिंदेचा हात आणि काढली नेवरे गावात वरात.
हा शुभम शिंदे तरी फिक्स काय?
हा चला चल फिक्स चले हा बुवा शुभम.
हे टेम्पररी एरर कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कवरेज त्यांच्या बाहेर.
अगं मग त्याला लाईनीत घे.
अरे लाईनीत कसले घेते, सुंदर शहरी त्याचे ओळे ओळे पाय.
कुठं दिसत नाही.
हा.
कुठे दिसत नाही तुम्हाला काय मॅडम, रानात आणलंय, कुठे दिसत नाही. अरे सुंदर शहरी त्याचे ओळे ओळे पाय.
हा.
आल्यापासून आतिश कोलगे कुठं दिसला नाही, वसाडा गटारात पडला का काय?
अरे बरबाटला असेल.
शाप बलबातला असेल, शपथ सांगतो.
ए पण ते गटारात पडले म्हणून मी काय गप्प नाही बसली. हा अरे फिरायला गेले रत्नागिरीच्या खाडीला.
हा.
कशाला जीव द्याला?
अगं तुझ्या तोंडावर गेला कांदा कधी नाही तर. अगं तुझा एवढा जीव होतो तुझा होता होय तर फुलं बाय मोठा पाले आहे बघ, त्या फुलावरनं खाली उली मारली असेल तर लगेच जीव जाईल तुझा.
तू काय मेल्या माझ्या जीवा उठलेला?
अगं तिथं जाऊन बघून आलोय मी, लगेच जीव जाईल तुझा चप्पल.
अरे फिरायला गेले रत्नागिरीच्या खाडीला आणि मागे येऊन बघते तर काय,
हा.
काय?
आग लागलेली माझ्या बालू कोलगेच्या दाढीला.
ही बरोबर बंगाड्याला गेली.
हे पण मी तिथे पण गप्प नाही बसली.
मग?
ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोक्यावर ठोका,
अरे काय ठोका हे?
मग बाजूला हो, मियाला झाला ह्याच्यात आणि आला तर सापटून मिळाला असता.
ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोक्यावर ठोका.
हा.
पेंद्या मी तुझी मांजर, मी तुझी मांजर आणि विपुल कोलगे माझा बोका.
वो आई शपथ शपथ शपथ. विपुल खोलगेचा भोका.
पण मी तिथे पण गप्प नाही बसली.
मग?
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा.
काय तर तुला काय खायला जायचं तिचा हलवा?
मेली करणार गाजराचा हलवा.
तुला काय करायचं आहे? मेली खेळती म्हणतो बघ काय ती. गाजराचा हलवा केला हलवा, त्यात खोबरा टाकला किचून किचून. अगं गाजराचा हलवा कर नाही तर रताळ्यांचा हलवा कर, आणि खोबरा किचून किचून टाक, नाही तर हक्क टाक. मला कुठून खोबरा किचून खायचा?
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरा टाकलं किसून किसून.
हा.
माझा मंदार कोलगे बसलाय रुसून, जाते आणि खाते त्याला चाटून पुसून.
अगं तुझी एवढी लाल पागल होती तर तुझं विपुल गोलगे ते जाऊन चालतो पुसून खायचं. आता गलम्यातलं सगळं घामाघूम झालं असती.
अरे पेंदा इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर.
हो.
अगं ये येड्याच्या रताळ्या.
आणि हलवाच्या फतफत्या. अगं एकाच कोणी उलटा घातला नव्हता काय? अगं भूगोल का नाही गोल असतो आणि इतिहास चपटा असतो.
अरे इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर.
हा.
मंदार कोळग्याचं नाव घेते मी बाळू कोळगेची लवर.
काय म्हणतेस काय? मग तू कोणाची का गवळ?
व्हायचं ना वय. मग तू कोणाची गगवल?
अरे पेंद्या, साखरेचं पोत सुईनं ओसवले.
कशाला? माझी तिथं आई बसली, तिच्याकडे कोयती घेऊन कापून नाही करायचा.
अरे साखरेचं पोत सुईनं ओसवले आणि शुभम शिंदेनं पावडर लावून फसवले.
हा नशीब नशीब
ए पेंद्या, इथे आल्यानंतर ना माझा एक मोठा प्रॉब्लेम झालाय.
कसला?
झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा.
अरे ये तिथे तुझ्यावर फिदा झाले.
फिदा झाले.
हो.
अगं माझा प्रॉब्लेम आहे, मला जेवल्यावर भूक लागत नाही आणि झोपल्यावर दिसत नाही.
काय काय जेवल्यावर भूक लागत नाही आणि झोपल्यानंतर दिसत नाही.
हा
बरं ठीक आहे, जेवल्यानंतर भूक लागत नाही याच्यावर काही माझ्याकडे उपाय नाही, पण झोपल्यानंतर दिसत नाही ना याच्यावर माझ्याकडे उपाय आहे.
काय का?
असा धावत धावत बाळू कोळगेकर जा, तो फक्त रात्रीचा देव फुटतो.
हा का दिवसाचा देव दिसत नाही तेच नाही का पला?
अरे त्यांच्याकडे 3 अंगाराच्या पुढे घेऊन ये.
हा कशा घ्यायच्या?
त्या कशा घ्यायच्या? एक झोपल्यानंतर घ्यायची, एक झोपेत अधीमधी घ्यायची आणि एक उठायच्या आधी घ्यायची.
लय भारी बोलो तिची सगळ्यात भारी. हा तुझ्या एक झोपल्यानंतर घ्यायची, एक झोपेत मध्ये मध्ये घ्यायची आणि झोपल्यात सकाळी उठायच्या अगोदर एकदा घ्यायची. त्याच्या काय आईच्या भवन झालं ती अशा बोल्या गाव
हा, मग झोपल्यानंतर काय तुझ्या बापसान दुनिया बघितली नव्हती? हा
वय तुला समजलं वय? काली मैना
ए टाकी तोंड फोडून मेला गोरीबा तुला
शी
मेल्याची घस लागली.
मेल्याची सगळी खस लागली.
दोन टच माय, दोन टच माय पवित्र बॉली, दोन टच माय पवित्र बॉली.
नाही, don't touch माय म्हणे माझी पवित्र बॉडी. ह्याच्या पवित्र बॉडीला खती बघा किती पडले ते, म्हणे माझी पवित्र बॉडी.
आचून आचून काय सांगू, कॉलेजवर सलती बघायला गेलो होतो तर पाठीमागं वाजत होतं फटाक फटाक, तर व्हाया पाजूक लागलेला आहे. मग झाली मैना तू दिसतेस चालून, ओईल कोलोना जाशील मलून, ही सगळी पोला तुला टाकतीन पुलून, देना पिलेम करून.
अरे ह्या सगळ्या पोरांनी जर आम्हाला टाकली पुरून तरी एकटा समर्थ कोळगे मला काढील वाढून.
अरे त्या समर्थाला तू वडशील काय?
वय असू नये उलुयू उलुयू
काय
अरे ये मेलास, I love you.
मी यालाच करणार पिलेम गायता. अरे सोन्यासारखा सोन्यासारखा जन्म द्यायला आईची अफसान आणि पोरींचा लपला करायला पण आईची अफसाला मध्ये आणतो. आईच्या अफसाला मध्ये आणायचं नाही. उलुयू म्हणजे उलुयू. हा कुचके गुच्छ
ए पण तू हे काय घेऊन आलास?
कसलं?
ए पुस्तक गुच्छ चांगलं गुच्छ भेटलं नाही?
अगं तो पुष्पगुच्छ म्हणतोय.
कुचका कुचका गुच्छ. मग हे तू पाठीमागं काय बांधलंय?
हा हा माझा केसांचा बो बो आ बो म्हणतात.
हा बो म्हणता. तुझ्या तुमच्याकडे काय म्हणतात? काय म्हणतात? आंबेला. आणि ह्यांच्याकडे बो म्हणतात. असू दे म्हणू दे, काहीतरी करते ना ती बांधू दे, आंबेला म्हणू दे बो म्हणू दे. होय माझ्या गुलाबाच्या फुलं का नाही ते बोशात घालून ठेव.
हा, ओके.
लय भाली झोपून दिसताय आजच्या गावात आणि बालाच्या भावात.
अरे आघाडी बिगाडी युतीत चालली कुस्ती,
वा वा वा.
वा वा लय भारी.
आघाडी बिगाडी युतीत चालली कुस्ती, आणि समर्थ कोळगेची माझ्या हृदयात आहे वस्ती.
हा बाई, तुझ्या हृदयात राहिलं तरी कसं आहे?
भली करून ठेवलं, तुला काय करायचं आहे?
अरे लाल मणी तोडले आणि काळे मणी जोडले.
सगळं एकदम घातलं असतं तर मला कुठं फरक पडले?
काय म्हणतेस काय?
अरे लाल मणी तोडले आणि काळे मणी जोडले आणि अमित पालकरसाठी नेवऱ्यातले 10 जण तरी सोडले.
सोडशील, तुझा काय भरावसा नाही.
सोडशील सोडशील, त्याची मावशी आहे
ए बाबा, पण मला एकदा कळत नाही, मगापासून मी तुमच्या बरोबर बोलते बडबडते, अरे पण तुम्ही आहात तरी कोण?
तू ह्याला नाही ओळखलाच?
हा कोण?
अगं ह्या चिन्नोच स्वामी, चिन्नोच स्वामी, मुत्तूच स्वामी.
काय? आणि हा
अगं माझं नाव
मग वरच्या सांग ना फुललं त्याची वाचा गेलेली आहे.
पण तुझ्या आईशी बापसाला दुसरं नाव भेटलंच नाही.
अगं हे जन्माच्या अगोदर नाव ठरवलेलं आहे त्याचं नाव.
नाही नाही नाही.
होय काय?
मग चिन्नोच स्वामी, मुत्तूच स्वामी, वेणुगोपाल अय्यला.
हा कोण? आणि तू कुठल्या नदीतला वयाला?
अगं नदीतला नाव आहे हे बघ, इंक पलम धूल पलम तील पलम, चिन्नोस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यला.
आ बरोबर बरोबर, त्या समर्थ कोळगेत आंबा काढायला आणलं कर्नाटकात मेले.
ए चला कुठं चला कुठं आल्या त्यांना सतला जणांची एका पाठोपाठ घेत दिली.
काय?
अगं नाव म्हणतोय मी, माझं सुद्धा एकूण घेऊन काय
हा हा, अरे दारासमोरचा गोठा, दारासमोरचा गोठा, गोठ्यात बैल बांधला जरशा.
आ कशाला बक्का चोला नाही बांधायचा?
काय बाका सुद्धा हगून मुतून लय खान करतो काढा चिकून.
मग तुझ्या समर्थाला ठेवायचा शानवाला पाठीमागे.
अरे दारासमोरचा गोठा, गोठ्यात बैल बांधला जरशा.
हा
वो
पेंद्या, मी तुझी आरची आणि तू माझा परश्या.
तिच्या तोंडाला गेला वनवा कधी नाही का? उद्या बाई माणूस काय खेळते आगाव किती बघी म्हणता मी अलसी.
काय म्हणाली? काय म्हणाली काय?
इकडं बायकांच्या कुकुतीला आलेली पाया पडायला आणि म्हणता मी अलसी, आणि तुझा होते फलसी.
अरे ए आजी
ए अरे मी आरची आरची, तू सैराट नाही बघितलाय?
नाही बुवा, थांब
तू असा धावत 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 धावत.
सावकाश सावकाश.
थांब थांब. ज्याला आणि फुलं आली असतीस तर भया मान मोले ह्या लाईटीवर फुलं जाऊन ह्या बाबूच्या तोंडात जाऊन पडले असते.
ए आम्ही निघाले. हा
कुठं निघाले हो? आल्या त्यांना मी आता तुझं माझं नाव घेतलंस का नाही?
हो हो, काय म्हणतोस काय?
आता मी पण तुझं एक फटकन नाव घेऊ. काय अशी मुलतू नको मला, बाई माणसाचा पालाबले माझ्या तिकलं हो तिकलं हो.
हा झाले झाले झाले, लांब झाले.
हा अगं छायाच्या पानाखाली छाता ठेवला झाकून,
काय सायाच्या पानाखाली ससा ठेवला झाकून.
छाता ठेव.
सासा तुझा घुसमाटून मारायचा.
सस्याला उचली खाली नव्हता, छायाच्या पाण्यात ठेवला होता. हा छायाच्या पानाखाली छाता ठेवला झाकून. अगं झाले म्हणजे तुझं नाव घेतो, तुझा खाल्ला बघतोय बापू.
काय?
अगं हली आली हली आली, त्याला भूक लागली म्हणले खायला नको काय तरी.
हा मग हे बोलत जा ना.
मग ह्या सगळ्या फुली तुझ्याच आहेत
नाही बाबा, ते त्यांच्या आयशी बापसाच्या, माझ्या कशाला एवढे असतील?
होय काय?
मग
तर बारकं पोर काय करतंय?
तर थोरलं थोरलं पोर माझं इन्स्टा कंपनीची मालकी नाही.
तोललं पण तोललं इष्ट म्हणजे इष्ट काय ठेवलंस का काय जमीन बिमीन
नाही नाही नाही, मोबाईल ऍप असतं इन्स्टा. इन्स्टा चांगल्या चांगल्या पोरांना रिक्वेस्ट पाठवायची आणि त्यांच्या आयुष्याची राख रांगोळी करून सोडायची, असलं काम करते
या अच्छा बघितलं आणि हे मोठं मोठं पण
ते पोर माझं तर थोरलं आणि बाजूचं जाणतं.
काय या?
हा, ती फेसबुक कंपनीची मालकीन आहे.
म्हणजे काय बाबा, फेस बीस करायचं ठेवलीस का काय?
फेसबुकाची फेस काढते, दूध म्हणून बाजारात विकते.
शाबास, उचाला पोलगी तुझी. आणि या बालका कशान?
बारका कशाला, काय झालं त्याला?
काय गं?
तर थोरलं हे जाणतं आणि हे पोर माझं मोठं.
काय म्हणतात तरी काय?
हा.
आई शपथ, काय हे थोरलं मोठं आणि जाणतं.
काय जसं की मोरे आहे का मोरे आहे? याचं काय माहिती आहे?
हो, थांब थांब चौथाला.
आता मी चार चौघात सांगत नाही, अंदू काय लग्न करायचं नाही, पण बालू कोलके बरोबर एंगेजमेंट झाली या पोराची.
काय म्हणजे हिची लग्न ठरली नाही?
झाली ना म्हणजे काय?
अलो तवा जाना ही पोलाने असा धरला नाही मोग्यान.
अगं मावशी, हा पेंड्या काय खुळाविला आहे का ग?
काय झालं तरी काय मला आणि तुला आल्या कधी नाही तर वार्ता तुझी गेली ती. अलो याला मी म्हणतोय पोल मोन आहे का काय तुझ्या?
हा.
So beautiful, so elegant, just looking like a wow. तुझ्या हे तुझं लोंबागत काय?
आ.
हे लोंबागत काय?
लटकन.
काय?
लटकन लटकन.
तवाच माझ्या बालू कुलगीची नजर गेली तिथं फटकन. तुझ्या हे प्रभू, हे हरी राम चुकते जगन्नाथम प्रेमानंदे, ये क्या हुआ?
हा. गमछे में पानी आ गया.
मेलाव कानाल गमछे में पाणी.
ए, चला निघा ग.
कुठं निघा ग, कुठं निघा ग? हा, लापीती लापीती डोईवरचे.